नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी सौ रेखा गजानन गुरव, विद्यामंदिर यादववाडी, तालुका करवीर येथून आज आपल्यासमोर इयत्ता दुसरी वर्गासाठीच्या शून्य ते नऊ संख्या अंकी लिहिणे या अध्ययन क्षमतेसाठी कोणकोणत्या कृती घेतल्या जाऊ शकतात याची चर्चा करण्यासाठी उभी आहे. इयत्ता दुसरी वर्गाचा विद्यार्थ्यांचा व त्यांच्या अध्ययन क्षमतेचा विचार करता आपण निवडलेल्या कृती या रंजक तरीही उद्दिष्टांपर्यंत पोहोचवणाऱ्या असायला हव्यात. चला तर आजच्या आपल्या अध्ययन क्षमतेसाठी कोणकोणत्या कृती घेतल्या जाऊ शकतात हे आपण पाहूया. तर आजची आपली पहिली कृती असणार आहे आजची माझी शिदोरी. यात आपण काही स्वयंनिर्मित कृतीपत्रिकांचा वापर करणार आहोत. या कृतीपत्रिका म्हणजे अंक अवयव लेखनासाठीची विद्यार्थ्यांची तयारी असणार आहेत. अशा प्रकारच्या कृतीपत्रिकांचा विद्यार्थ्यांकडून आपण दैनंदिन जीवनामध्ये दररोज सराव करून घ्यायचा आहे. ह्या कृतीपत्रिका आपण प्रथम बोटाने, नंतर पेन्सिल किंवा पेनाने विद्यार्थ्यांच्याकडून सोडवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने अंक अवयव लेखनाचा तसेच संख्या लेखनाचा सराव करून घेतल्यानंतर आपण आजची दुसरी कृती पाहणार आहोत. ती आहे मी कोण माझे किती. ही एक संख्या कार्डांवर आधारित कृती आहे. यामध्ये विद्यार्थी संख्या कार्डाचे अवलोकन करतील. याच्यावर लिहिलेली संख्या प्रथम बोटाने, त्यानंतर पेन्सिलने गिरवून संख्ये इतक्या स्टिकर्स किंवा टिकल्या उरलेल्या जागेमध्ये चिकटवणार आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना अंक लिहिणे तर अपेक्षित आहेच, तसेच अंका इतक्या टिकल्या म्हणजेच अंक मोजून अंका इतक्या टिकल्या किंवा स्टिकर्स चिकटवणे अपेक्षित आहे. ही होती आजची आपली दुसरी कृती. शून्य ते नऊ संख्या अंकी लिहिणे या अध्ययन स्तरासाठी आपली आजची पुढची आणि शेवटची कृती असणार आहे अंकांशी खेळूया रंगांनी. यामध्ये विद्यार्थ्यांना एक कृतीपत्रिका आपण सोडवण्यासाठी देणार आहोत. यामध्ये प्रत्येक अंक एका वेगळ्या रंगाशी संबंधित केलेला असणार आहे, ज्याचे विद्यार्थ्यांनी अध्ययन करायचे आहे. उदाहरणार्थ एक साठी पिवळा रंग, दोन साठी गुलाबी, तीन साठी निळा, चार साठी हिरवा तर पाच साठी लाल रंग. आणि खालील दिलेल्या तक्त्यामध्ये विद्यार्थ्यांना तो अंक शोधून ज्या त्या रंगाने रंगवायचा आहे. उदाहरणार्थ एक अंक दिलेल्या तक्त्यामध्ये जिथे जिथे असेल तिथे तो अंक ते लाल या रंगाने रंगवणार आहेत. दोन अंक त्यांना जिथे जिथे दिसतील तो दिलेल्या रंगाने तक्त्यात शोधून त्यांना रंगवायचा आहे. अशा पद्धतीने सराव केल्यामुळे विद्यार्थ्यांचे अंक लेखन तसेच अंकाबाबतचे अध्ययन पक्के होते. अंक लेखनाची ही सवय दृढ करण्यासाठी अशा प्रकारची कृती आपण वर्गात घेऊ शकतो. तर ही होती आजची शेवटची कृती, अंकांशी खेळूया रंगांनी. आज आपण ज्या काही कृती पाहिल्या अंक लेखनासाठी, अंक अवयव लेखनाचा सराव तसेच अंक लेखनाचा सराव, त्यानंतर अंक मोजून अंका इतक्या टिकल्या किंवा स्टिकर्स चिकटवणे, तसेच अंक एका रंगाशी संबंधित करून त्या पद्धतीने अंक शोधून घेऊन अंक रंगवून घेणे, या सर्व कृतींमुळे विद्यार्थ्यांचे अंकलेखन तसेच अंकज्ञानाचे ज्ञानाचे दृढीकरण तर होतेच, तसेच अंकलेखनाचा सराव देखील खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला आपल्या वर्गात घेता येऊ शकतो. यानंतरची आपली पुढची कृती असणार आहे अंकलेखन. ही देखील एक कृतीपत्रिकांवर आधारित कृती असणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना आपण अंकलेखनासाठीच्या कृतीपत्रिका पुरवावयाच्या आहेत. अंक अवयव लेखनानंतर अंकलेखनाचा सराव आपण विद्यार्थ्यांच्याकडून करून घ्यायचा आहे. दररोज सातत्याने आपण क्रमवार जर अंकलेखन विद्यार्थ्यांकडून करून घेतले तर अंकलेखन हे उद्दिष्ट आपल्याला निश्चितच गाठता येईल.